मित्रांनो, मृत्यू हे जगातलं अंतिम सत्य. आयुष्यभर चाललेली धडपड, पळापळ शेवटी स्मशानाच्या वाटेवर येऊन थांबते. जबाबदाऱ्यांचं जोखड वाहत असताना आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याच्या राहून जातात. उरामध्ये शेवटचे काही श्वास उरलेले असताना वाटत राहतं की मला जे आवडतं, जे प्रिय आहे ते मी केलंच नाही. परंतु तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. मित्रांनो, याच विषयाशी संबंधित एका पुस्तकाची गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत. हे पुस्तक जगभरातील लाखो वाचकांच्या मनात खोलवर उतरलंय. मृत्यूच्या काही क्षणांपूर्वी माणसाला आयुष्यातल्या कोणत्या गोष्टींबद्दल खंत वाटते याविषयी मानवी स्वभावाचे हळवे कोपरे उलगडणारे हे पुस्तक तुम्ही वाचायलाच पाहिजे. The Top 5 Regret of the Dying असं या पुस्तकाचं नाव आहे. ब्रॉनी वेयर यांनी लिहिलेलं हे पुस्तक केवळ पुस्तकच नाही, तर ती आहे एक अंतर्मुख करणारी आत्मकथा आणि हजारो रुग्णांच्या शेवटच्या शब्दांमधून जन्मलेली महत्त्वपूर्ण शिकवण. तर आधी जाणून घेऊया लेखिकेविषयी. ब्रॉनी वेयर या ऑस्ट्रेलियन नर्स आणि लेखिका आहेत. त्यांनी दीर्घकाळ पॅलिएटिव्ह केअरमध्ये काम केलं, म्हणजेच मृत्यूशय्येवर असलेल्या रुग्णांना शेवटच्या दिवसात सोबत करणं, त्यांना आधार देणं असं त्यांचं काम. या काळात त्यांनी शेकडो रुग्णांशी त्यांच्या आयुष्याविषयी संवाद साधला. रुग्ण बदलत होते, त्यांचा प्रत्येक वेळी नवीन रुग्णाशी संवाद देखील व्हायचा. या काळामध्ये त्यांना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली आणि ती म्हणजे या प्रत्येक रुग्णाच्या मनात काही ना काही खंत होती. हाच एक विशिष्ट समान धागा त्या सर्वांमध्ये होता. या अनुभवांवरून त्यांनी एक ब्लॉग लिहायला सुरुवात केली. हा ब्लॉग इतका लोकप्रिय झाला की त्यावर एक पुस्तक लिहावंसं असं त्यांना वाटलं आणि त्यांच्या अनुभवामधून साकारलं गेलं The Top 5 Regret of the Dying ही अंतर्बाह्य हेलावून सोडणारं पुस्तक. त्यांच्या अनुभवातील प्रमुख 5 उदाहरणांवर आधारलेलं हे पुस्तक. चला तर पाहूया ही 5 उदाहरणं नेमकी कोणती आहेत. यातील पहिली खंत होती ती म्हणजे मी स्वतःसाठी जगायला हवं होतं. बहुतेक रुग्ण असं म्हणाले की त्यांनी आयुष्यभर इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवल्या. त्यांना स्वतःला आयुष्यभर जसं आयुष्य जगावंसं वाटलं तसं ते त्यांना कधीच जगता आलं नाही.
दुसरी खंत अशी होती की मी कामामध्ये स्वतःला एवढंही गुंतवून घ्यायला नको होतं की स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळाला नाही. कामाच्या व्यापात अनेकांना आपल्या कुटुंबाला वेळच देता येत नाही. त्यांनी आयुष्यातील बहुमोल असे आनंदाचे अनेक क्षण गमावलेले होते. शेवटी यश नव्हे तर आठवणीच माणसाला जगण्याची प्रेरणा देतात. तिसरी खंत मांडताना अनेकांचा ऊर भरून आलेला होता. माझ्या भावना वेळीच व्यक्त करायला हव्या होत्या. समाज, कुटुंब आणि भीतीमुळे अनेकांनी आपल्या भावना कोंडून ठेवल्याचं त्यांच्या संवादामधून समोर आलं. कधी मनसोक्त हसले नाहीत की कधी रडले देखील नाहीत. आणि शेवटी त्यांच्या मनात एकच प्रश्न घर करून राहिला आणि तो म्हणजे मी माझं मन वेळीच मोकळं का केलं नाही. जुन्या मित्रांशी संपर्कात राहायला हवं होतं, ही आहे चौथी खंत. वयाच्या शेवटच्या टप्प्यावर माणूस आपल्या मित्रांच्या आठवणीतच जगतो आणि रमतो देखील. शेवटचे दिवस कंठत असताना आयुष्याचा पट सतत डोळ्यासमोरून जात असतो. या सर्व प्रवासामध्ये मात्र जीवलग आणि आपलेसे म्हणावेसे असे जीवाभावाचे मित्र गमावलेले असतात. आयुष्याकडे मागे वळून पाहताना आपण थोडा कमीपणा घेतला असता तरी चाललं असतं, मात्र आज मित्र सोबत पाहिजे होते अशी भावना मनामध्ये निर्माण होते. सर्वात महत्त्वाची आणि पाचवी खंत मात्र काळजाचा ठाव घेते. मी स्वतःला आनंदी ठेवायला पाहिजे होतं. माझा आनंद शोधायला हवा होता. आपल्याकडे आनंदी होण्याची क्षमता असते, पण आपण ती ओळखतच नाही. कधी फिरायला जात नाही की कधी संगीत ऐकत नाही. ज्या गोष्टी करायच्या, शिकायच्या असतात त्याकडे आपण दुर्लक्ष करत राहतो, let go करतो. आपण आपला आनंद दूर ठेवून दुसऱ्याला आनंदी करण्याचा सतत प्रयत्न करीत असतो. नकळत आपण दुःखाच्या दिशेने चालत असतो आणि हे सर्व शेवटच्या क्षणी लक्षात येतं. हे पुस्तक आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतं आणि तो म्हणजे तुमच्या हातात अजूनही वेळ आहे. पश्चाताप होण्याच्या आधी आपल्या आनंदाच्या वाटा शोधा. आपल्याला जे करायला आवडतं ते करा. आवडीनिवडी आणि छंद जोपासा. आपण स्वतःसाठी थोडं थांबायला शिकलं पाहिजे. ज्यांच्यावर आपण प्रेम करतो त्यांना वेळ द्यायला पाहिजे. आपल्या भावना व्यक्त करणं हे कमकुवतपणाचं लक्षण अजिबात नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, आनंदी होणं हे आपल्याच हातात आहे. मित्रांनो, आयुष्याबाबत बहुमोल मार्गदर्शन करणारे विचार हे पुस्तक आपल्याला देऊन जातं. जीवनाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन देतं. हे पुस्तक जरूर वाचा. कदाचित हे पुस्तक तुमचं जीवन बदलून टाकेल.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो पुढे पाठवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या चॅनलवर. पण तोपर्यंत स्वतःसाठी जगायला मात्र विसरू नका. धन्यवाद.